नमस्कार मंडळी, Jayshree Marathi रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बाप्पाच्या प्रसादासाठी छान झटपटीत अशी खीर बनवूया. अगदी एकाच भांड्यामध्ये, वेगळे भांडे भरवण्याची आवश्यकता नाही, एकाच भांड्यामध्ये छान अशी आपण खीर बनवूया. तर इथं सर्वात प्रथम एका कढईमध्ये अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आणि त्यानंतर 1 लिटर दूध घेतलं. दूध हे मी पॅकेटचं घेतलं, हवं तर तुम्ही म्हशीचंसुद्धा इथं यूज करू शकता. हे दूध आपल्याला 1 ते 2 उकळी काढून घ्यायची. उकळी काढताना अधूनमधून आपल्याला याला चम्मच देत राहायचा, जेणेकरून दूध तळायला लागणार नाही. आणि गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. हाय फ्लेमवर आपल्याला 2 उकळ्या याच्या काढून घ्यायच्या. त्यानंतर इथं मी बासमती राईस यूज करत आहे. बासमती राईस 1 ते 2 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा. पण सर्वात प्रथम सर्व साफ करून घ्यायचा आणि नंतर स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचा. बासमती राईसच्या ऐवजी तुम्ही तुमच्या आवडीने जो तांदूळ तुमच्याकडे आहे तो घेऊ शकता. त्यानंतर 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एक 5 मिनटं तसाच ठेवून द्यायचा. तोपर्यंत आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आली की आपण जो तांदूळ धुवून घेतला तो यामध्ये टाकून घ्यायचा. आपल्याला वेगळा भात शिजवण्याची आवश्यकता नाही, दुधामध्ये छान भात शिजले जाते. आणि खीर एकसारखी कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर इथं तांदूळ मी याच्यामध्ये टाकून घेतला. आता गॅसचा फ्लेम अगदी कमी ठेवायचा आणि छान असं 7 ते 8 मिनटं हे आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे दुधामध्येच. दुधामध्ये 5 ते 7 मिनटात छान असे मऊसूत तांदूळ शिजतात. अधूनमधून कंटिन्यू आपल्याला चम्मच देत राहायचा, नाहीतर दूध तळायला लागतेच. त्यानंतर आपल्याला खिरीची अजून चव वाढवण्यासाठी इथे मी काही 5-6 केसरचे धागे टाकून घेत आहे. तुमच्याकडे असेल तर नक्कीच टाका, नसेल तर स्किप केले तरी चालते. त्यानंतर केसरचे धागे टाकल्यानंतर आपण इथं परत 5 मिनटं छान शिजवून घेणार आहे. इथं आपल्या छान 5 ते 6 मिनटं झालेली आहे. तुम्ही भात बघू शकता, छान शिजलेला आहे. याला अजून खीर आपल्याला एकसारखी करण्यासाठी यामधला भात आपल्याला चम्मचने काढून घ्यायचा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकसारखी थोडंसं फिरवून घ्यायचा. यामधले अर्धे तांदूळ आपल्याला काढून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे, जेणेकरून खीर अगदी एकसारखी होते आणि तांदूळ खीर खाताना दाताखाली येत नाही. तर इथं मी पूर्ण तांदूळ अर्धे तांदूळ काढून घेत आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून छान परत टाकून घ्यायचे. टाकून घेतल्यानंतर आपल्याला परत 2 ते 3 मिनटं ही खीर शिजवून घ्यायची.
त्यानंतर खिरीमध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेत आहे. तर इथं मी 4 ते 5 काजू आणि 4 ते 5 बदाम बारीक कट करून घेतल्या. ज्या कपाने आपण तांदूळ मोजून घेतले त्याच कपाने मी 1 कप साखर टाकून घेत आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण ही साखर अगदी परफेक्ट आहे. या इतकी साखरने जास्त गोडसुद्धा होत नाही आणि कमीसुद्धा गोड होत नाही, परफेक्ट असं गोड होते. त्यानंतर काजू आणि बदाम टाकून घ्यायचे. यामध्ये अजून तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. आणि खोबरं टाकून घेत आहे. खोबरा खीस इथे मी 2 चम्मच. खोबरा खीस नसेल तर आपलं सुकं खोबरं आपण छान खिसणीने खिसून घ्यायचं आणि ते सुद्धा टाकून घेतलं तरी चालते, पण खोबऱ्याने सुद्धा चव अगदी छान येते आणि थोडं घट्टसर अशी खीर तयार होते. सर्व साहित्य टाकून आपल्याला 2 ते 3 मिनटं परत शिजवून घ्यायचे, जेणेकरून त्यामधले ड्रायफ्रूट अगदी छान नरमसूत होतात. त्यानंतर खिरीची अजून चव वाढवण्यासाठी इथं मी गावरान तूप घेतलं 2 चम्मच, ते टाकून घ्यायचं. तुपाने खिरीला चव अगदी अप्रतिम येते, त्यामुळे नक्कीच तूपसुद्धा टाकून घ्या. बाप्पाच्या प्रसादासाठी छान मोदकाचे मी बरेचसे प्रकार तुमच्यासोबत शेअर केले आहेत, तर ते आत्तापर्यंत बघितले नसेल तर ते सुद्धा नक्की जाऊन बघा. बाप्पाच्या प्रसादासाठी बेसनचे लाडू हे सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहेत. आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. बाप्पाच्या प्रसादासाठी झटपटीत मस्त अशी खीर आपली तयार आहे. जास्तीत जास्त चॅनलला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टशिवाय समोर जाणं शक्य नाही, त्यामुळे जास्तीत जास्त सपोर्ट करण्याची आशा करते आणि भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि खिरीची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच बाप्पाच्या प्रसादासाठी नक्की ट्राय करा.